सर, काय मागण्या आहेत, कशासाठी बसले तुम्ही उपोषणाला?
मी अनिल गोयेकर. गेली 10-15 वर्षापासनं मी धनगर समाजाच्या प्रश्नासाठी काम करतोय. गेली 70 वर्ष झालं आमच्या समाजाला घटनेमध्ये आरक्षण डॉक्टर परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांनी आरक्षण देऊन देखील आम्हाला त्याचा आजपर्यंत आमच्या समाजाला कसल्याही प्रकारचा लाभ झालेला नाही. आजपर्यंत जे 60-70 वर्षामध्ये जेही सरकार सत्तेत आली, या लोकांनी आम्हाला फक्त भूलथापा देऊन आश्वासनं दिली की आम्ही तुमचं आरक्षणाचं जी मागणी आहे ते पूर्ण करतो. 2014ला फडणवीसांनी आम्हाला सांगितलं होतं, पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षणाचा निर्णय घेऊ, परंतु त्यांनी काहीही केलं नाही. त्यावेळेस त्यांच्या आश्वासनामुळे संबंध महाराष्ट्रातील धनगर समाजानं त्यांना निवडून दिलं आणि त्यांना सत्तेत बसवलं. परंतु आज परिस्थिती अशी आहे की मागील सरकार येणारे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, BJP असेल, शिवसेना, सर्वच पक्षांनी धनगर समाजाला निव्वळ टोलवाटोलवीचं काम आजपर्यंत केलेलं आहे. तर आता आमची दोनच प्रमुख मागण्या आहेत. आमची या ठिकाणी जी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती, त्या ठिकाणी ती फेटाळली. ती कुठल्या ग्राउंडवर फेटाळली की केवळ महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये बाबरा म्हणून जे गाव आहे, त्या ठिकाणी खिलारे या एका कुटुंबानं 6 सर्टिफिकेट दाखल केले हायकोर्ट न्यायालयामध्ये आणि तेवढ्याच ग्राउंडवर हायकोर्ट न्यायालयानं आमची याचिका फेटाळली. परंतु ते जे त्यांनी जे काही कास्ट व्हॅलिडिटीचे जे प्रमाणपत्र दाखल केले धनगड म्हणून, ते अक्षरशः बोगस आहेत. आम्ही ते माहिती त्या अधिकाराखाली त्यांची माहिती घेतली आणि तर त्याच्यामध्ये सरळ त्या TCच्या पुढं त्यांनी धनगड हे वेगळ्या अक्षरात लिहिलेलं आहे शाईने, म्हणून त्यांनी शेरा मारलेला आहे. म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की ते तात्काळ ते जे बोगस सर्टिफिकेट दाखल करून आम्हाला जे आरक्षण कोर्टानं नाकारलं, तर ते राज्य सरकारनं जात पडताळणी विभागाला आदेश द्यावे आणि ते जे धनगड नावाचं त्यांनी जे काही सर्टिफिकेट बोगस दाखल केले ते तात्काळ रद्द करावं, ही अशी आमची एक प्रमुख मागणी आहे. आणि त्यानंतर दुसरी जी मागणी आहे ती महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला शिफारस पाठवावी आणि त्यांच्याकडून धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करून घ्यावी, अशी आमच्या दोनच प्रमुख मागण्या आहेत या ठिकाणी. आणि याच्यासाठी आम्ही या ठिकाणी अमरण उपोषणाला बसलेले आहेत. आमचे सहकारी चंद्रकांत हजारे आणि मी स्वतः. या मागण्या माननीय मुख्यमंत्री असतील, विरोधी पक्षनेते असतील, सर्वांनी या आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे. आणि जर त्यांनी जर नाही लक्ष दिलं तर आम्ही स्वतः ते आमच्या प्राणाची या ठिकाणी आहुती द्यायला देखील मागे पुढे पाहणार नाही, अशी मी आपल्याला आपल्या माध्यमातून करू इच्छितो.
येळकोट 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 येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं.